शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुमच्या शेतामधली तूर जर कळी अवस्थेमध्ये असेल तर आपण नेमकी आता कोणती फवारणी घ्यावी याचीच माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. कळी अवस्थेमध्ये तूर असताना आपल्याला 2 ते 3 गोष्टीचा विचार करावा लागतो. एक म्हणजेच आपल्या तूर पिकावर आलेली पाने गुंडाळणारी अळी, हिचं आपल्याला नियंत्रण करणे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे कळी अवस्थेमध्ये आपल्याला एकंदरीत फवारणी जर घेतली तर फुलधारणा जास्त होण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत ही होत असते. त्याचप्रमाणे आपल्या तूर पिकावरती जी बुरशी आहे तर हे बुरशीसुद्धा नष्ट होण्यासाठी आपल्याला ही फवारणी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तर तुमच्या शेतामधल्या तुरी जर अशा प्रकारे कळी अवस्थेमध्ये असेल तर आता मी तुम्हाला सांगत असलेली फवारणी ही अत्यंत महत्त्वाची फवारणी तुमची इथे ठरणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजेच अळीनाशकासाठी तुम्ही याच्यामध्ये पोकलँड 25 मिली 15 लिटर पाण्यासाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता. याच्यामध्ये तुमची पाने गुंडाळणारी अळी, हिरवी पाने खाणारी अळी हे संपूर्ण येथे नष्ट झालेली तुम्हाला दिसून येईल. दुसरं म्हणजेच कळी अवस्थेमध्ये तूर असताना जास्तीत जास्त फुलधारणा आपल्या तूर पिकाला व्हावी यासाठी याच फवारणीमध्ये आपल्याला झकास 7 मिली 15 लिटर पाण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये उपयोग करू शकता. त्याच्यासोबत तुम्ही 12 61 0 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी याच्यामध्ये वापरू शकता. हे झालं तुमचं कळ्या जास्त निघण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये एखादी बुरशीनाशक वापरायचं आहे, जसं की साफ पावडर. तुम्ही साफ पावडर सुद्धा उपयोग याच्यामध्ये करू शकता, जेणेकरून आपल्या तूर पिकावर आलेली बुरशी हे येथे नष्ट होईल. आणि याच्यामध्ये एखादी चांगल्या कंपनीचं स्टिकर वापरा, जसं की ब्लेस सुपर 5 मिली. ही फवारणी तुम्हाला आपली तूर कळी अवस्थेमध्ये जर केली तर एकंदरीत तुम्हाला उत्पादन वाढीसाठी जबरदस्त ही फवारणी येथे ठरणार आहे. तर तुमच्या शेतामध्ये जर अशा प्रकारच्या तुरी या कळी अवस्थेमध्ये असेल तर तुम्ही मी सांगितलेली फवारणी करा, जबरदस्त फायदा मिळेल. ही माहिती आवडली असेल तर Patil Biotech YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.